करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
उद्धव ठाकरे विकृत राजकारणी असल्याची टीका केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी केली आहे. असलदे इथं झालेल्या प्रचारसभेत त्यांनी ठाकरेंवर प्रहार केले. पाहूया.
यात्रा किती खासदार? पन्नास. पन्नास ने आठ अठ्ठावन्न. आमच्या आज किती आहेत? तीनशे तीन. अरे मोदी साहेबांनी ठरवलं ना तर आज तुला तडीपार करू शकतात. ते पीएम आहेत, तीनशे तीन खासदार आहे त्यांच्याकडे. काही बोलत, हा वैचारिक बोलत नाही, बौद्धिक बोलत नाही, विकासावर बोलत नाही, जन जनतेच्या प्रश्नाबद्दल बोलत नाही, फक्त शिव्या. त्या एकनाथ शिंदेना शिव्या, देवेंद्र फडणवीसना शिव्या, पीएमला. अरे काय केलंय तुझं त्यांनी? एक पैशाचा भ्रष्टाचार नाही, पण कोरोनाच्या काळामध्ये मोदी साहेबांनी महाराष्ट्राला औषधं पाठवली, औषधाला पैसे दिले, ती औषधं खरेदी करताना टेंडरमध्ये या माणसांनी आणि आदित्य ठाकरे पंधरा टक्के कमिशन खाल्लं. चौकशी चालू आहे. हे आज बाहेर आहे, केजरीवालच्या मदतीला कधी जातील सांगता येत नाही. चौकशी अनेक केसेस यांच्यावर आहेत. त्यांना वाटतं सुशांतची केस आम्ही विसरलो आहे. दिशा सालियन अत्याचार करून तिचा मला तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. हे ठाकरे कुटुंब. आमचा रमेश मोरे असो, जयंत जाधव असो, यांचे मृत्यू का झाले? उद्धव सांग, कोणी मारला त्यांना? आम्ही गप्प बसतो. एकोणचाळीस वर्ष मी शिवसेनेत होतो, मला तुझी कार्यपद्धत माहिती आहे. एक विकृत बुद्धीचा माणूस कोण असेल राजकारणात? उद्धव ठाकरे. पण पेपरवाले काय वृत्तपत्रकार टीव्हीवाले हा शब्द देणार नाही का? फार सु चांगले शब्द, उद्धव ठाकरे गोडस आहे. त्याकडे बघून गोडस वाटतो काय? हा, मी पाहिले एकोणचाळीस वर्ष होतो. मी साहेबांना एक पत्र दिलं एक दिवशी, साहेब मला पक्ष सोडतोय मी, सात पाणी पत्र दिलं. का सोडतो? कारण होतं की उद्धव ठाकरेचा स्वभावामुळे सोडतो, तो नाही काम करू देत. साहेब नारायण विचार कर. म्हणजे नाही साहेब, नमस्कार केला आणि निघालो मातोश्री. दुसऱ्या दिवशी सकाळी परत आलो आठ वाजता. नारायण राग शांत झाला. साहेब बोललो, रागाचा संबंध नाही, तुमच्यावर माझा राग नाही, पण उद्धव ठाकरे माझं जमणार नाही, मी काम करू शकत, मी कुठे जात नाही, पण मी आज पक्षात राहतो. साहेबांचं फार प्रेम. मी आज जो काय आहे ना, because of Balasaheb Thackeray, ठाकरेमुळेच मी आज एवढं मोठं झालो. जो काय घडलो, विचारसरणी, अभ्यास, हा सर्व त्यांचा आहे. पण या माणसाची नाही, काही न करता काही लोक उचलून धरतायत तळी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.